प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. झाडावर एका सरड्यानं आत्महत्या केली होती. सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं, मी आजकाल रंग बदलण्यात माणसांची बरोबरी करू शकत नाही. जे लोक तुम्हाला मनापासून स्वीकारत नाहीत त्यांच्याशी वाद घालू नका, ते तुम्हालाच वाईट ठरवतील. त्यापेक्षा त्यांचा विचार करणं सोडून द्या, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जगू द्या. भोळे राहू नका, फक्त भोळेपणाचं सोंग पांघरून घ्या आणि धोकेबाज माणसं ओळखायला शिका. एकदा का सहनशक्तीचा अंत झाला की माणूस नव्या आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कुणाच्या असल्याचा किंवा नसल्याचा काहीच फरक पडत नाही. जिंकल्यावर गोळा होणारी आपली नसतात, जिंकायच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत होती ती आपली असतात. होऊन गेलेले पेपर आणि सोडून गेलेली माणसं आपल्याला योग्य यशस्वी मार्गावर आणून सोडतात. त्यामुळं जाणाऱ्याला जाऊ द्या. माणसं खूप विचित्र असतात. चूक सिद्ध झाल्यावर माफी मागत नाहीत, उलट तुम्हाला खोटं सिद्ध करण्यासाठी सर्व शक्तीपणाला लावतात. किंमत न देणाऱ्याला आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत कमी होते. हे एक किमती सत्य आहे. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडं खूप आहे त्याला सुखानं अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. कोणत्याही अपेक्षेशिवाय कुणाचंही चांगलं करण्याचा प्रयत्न करावा, कारण जे लोक नेहमी फुलं वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत राहतो. समजदार असण्यासोबत जशास तसं पण राहावं, कारण फक्त समजदार राहिल्यानं लोक गैरफायदा घेतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, फक्त त्यांना कुणी समजून घेणारं नसतं. हळव्या लोकांचं आयुष्य कधीच सोपं नसतं, कारण ही लोकं प्रत्येकाच्या भावनांचा विचार करत बसतात. प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. शक्य असेल तर जीवनात दोन गोष्टी कधीच करू नका. एक म्हणजे खोट्या माणसावर प्रेम आणि दुसरं म्हणजे प्रामाणिक माणसाबरोबर गेम. आयुष्यात स्वतःला स्वतःची इतकी सवय लावा की कुणी आपल्याशी बोलायला नसलं तरी स्वतः आपला मित्र बनून जगता आलं पाहिजे. कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसतानासुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊनसुद्धा लोकं येत नाहीत. जास्त प्रामाणिक राहून काहीच उपयोग नाही. इथं लोकं खोटेपणालाच मोठेपणा समजतात. कौतुक बऱ्याचदा लांबच्यांकडून होतं, जवळच्यांचा सगळा वेळ शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यात जातो.
शब्द नाही बदलत, पण त्यामागची भावना आणि माणसं नक्की बदलतात. कधीकधी माणूस मरणाआधीच मेलेला असतो, लोकांच्या बोलण्यामुळं आणि वागण्यामुळं. जगाला खरं बोलणारी लोकं नको असतात, त्यांना गोड बोलून फसवणारेच आपले वाटतात.